इतिहास व नागरिकशास्त्र, इयत्ता 8वी, प्रकरण 8, सविनय कायदेभंग चळवळ. 1929च्या डिसेंबरमध्ये राष्ट्रीय सभेचे ऐतिहासिक लाहोर अधिवेशन जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली भरले. याच अधिवेशनात राष्ट्रीय सभेने संपूर्ण स्वातंत्र्य म्हणजे संपूर्ण स्वराज्य हे आपले उद्दिष्ट असल्याचे ठरावाद्वारे जाहीर केले. 26 जून 1930 हा पहिला स्वातंत्र्य दिन म्हणून पाळण्यात आला. त्याचबरोबर 31 डिसेंबर 1929 रोजी रावी नदीच्या किनाऱ्यावर जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा ध्वज फडकावला. याबद्दलची माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. नमस्कार, मी देव बिरादर आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. लोकसेवा आयोगाच्या सर्व स्पर्धात्मक परीक्षेच्या दृष्टीने आपण व्हिडिओ नोट शृंखलेमध्ये अत्यंत उपयुक्त किंवा महत्त्वाच्या बाबींवरती चर्चा करत आलेलो आहोत. त्याचबरोबर मागील व्हिडिओप्रमाणेच मी तुम्हाला जेव्हा जेव्हा एखाद्या मुद्द्याशी संबंधित अधिक माहिती तुम्ही जाणणे आवश्यक आहे असे मला जेव्हा वाटेल तेव्हा मी तुम्हाला त्या मुद्द्याबद्दलची माहिती इतर व्हिडिओजप्रमाणे या व्हिडिओमध्ये देखील सांगणार आहे. लाहोर अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाल्यानंतर महात्मा गांधींनी सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय घेतला. कायदेभंगाचे आंदोलन सुरू करण्यापूर्वी गांधीजींनी तडजोडीच्या मार्गाचा अवलंब करून पाहिला. त्यांनी यंग इंडियामध्ये लेख लिहून आपल्या मागण्या तत्कालीन व्हॉइसरॉय लॉर्ड आयर्विन याच्या पुढे मांडल्या आणि या मागण्या सरकारने मान्य केल्यास कायदेभंगाची चळवळ होणार नाही असे जाहीर केले. गांधीजींनी मांडलेल्या 11 मुद्द्यात मिठावरील कर संपूर्ण रद्द करावा हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. तथापि तत्कालीन व्हॉइसरॉय आयर्विन यांनी गांधीजीच्या मागण्यांना प्रतिसाद दिला नाही किंवा मागण्या मान्य केल्या नाही. महात्मा गांधी त्यावेळी साबरमती आश्रमात राहत असत. त्यांनी आगामी लढ्याच्या स्वरूपाविषयी दीर्घ चिंतन करून मिठावर कर बसवणाऱ्या कायद्याचा भंग करून जे आहे सविनय कायदेभंगाच्या आंदोलनाचे शंख फुंकण्याचे ठरवले. म्हणजेच काय, गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून देशभर सत्याग्रह करण्याचे ठरवले. मीठ हा सामान्य जनतेच्या आहारातील महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे मिठासारख्या जीवनावश्यक वस्तूवर कर लादणे अन्यायकारक होते. त्यामुळे गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला. मिठाचा सत्याग्रह हा प्रतिकात्मक होता. ब्रिटिश सरकारचे जुलमी व अन्यायकारक कायदे शांततेच्या व सत्याग्रहाच्या मार्गाने मोडणे हा यामागचा व्यापक हेतू होता. मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्र किनाऱ्यावरील दांडी या ठिकाणाची निवड केली.
आणि 12 मार्च 1930 रोजी गांधीजी 78 सत्याग्रहासह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले. सुमारे 385 किलोमीटर पदयात्रेत मार्गावरील अनेक गावांमधून त्यांनी आपली छोटी भाषणे केली. आपल्या भाषणातून गांधीजींनी जनतेला निर्भय होऊन कायदेभंग चळवळीत सामील होण्याचे आवाहन केले. गांधीजीच्या भाषणामुळे कायदेभंगाचा संदेश सर्वत्र पसरत गेला आणि या चळवळीला जो आहे अनुकूल वातावरण तयार झाले. 5 एप्रिल 1930 रोजी गांधीजी दांडी येथे पोहोचले. 6 एप्रिल रोजी दांडीच्या समुद्र किनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला आणि देशभर सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाली. पेशावरचा सत्याग्रह. वायव्य सरहद प्रांतात खान अब्दुल गफार खान हे गांधीजींचे निष्ठावान अनुयायी होते. त्यांना सरहद गांधी म्हणून देखील ओळखले जाते. त्यांनी खुदाये खिदमतगार या संघटनेची स्थापना केली होती. ही एक पठाणांची संघटना होती. खुदाये खिदमतगार म्हणजेच अल्लाचे किंवा देवाचे सेवक. लाल डगला हा या संघटनेच्या सदस्यांचा गणवेश होता, म्हणून इंग्रज त्यांना लाल डगलेवाले असे म्हणत. महात्मा गांधीच्या अहिंसात्मक चळवळीला पाठिंबा देण्यासाठी पठाणांची संघटना उभारण्याचे असामान्य कार्य खान अब्दुल गफार खान व त्यांचे बंधू डॉक्टर खान साहेब या दोघांनी केले. परकीय साम्राज्यापासून भारताला मुक्त करणे आणि गरीब जनतेस अन्न व वस्त्र मिळवून देणे या दोन उद्दिष्टांसाठी खुदाये खिदमतगार संघटनेने कार्य करावे असे ते आपल्या अनुयायांना सांगत असत. गरीब शेतकरी कामगारांचा या संघटनेला पाठिंबा होता. इसवी सन 1930 साली खुदाये खिदमतगारांची संख्या 80,000 होती. 23 एप्रिल 1930 रोजी त्यांनी पेशावर येथे सत्याग्रह केला. सुमारे आठवडाभर पेशावर शहर सत्याग्रहांच्या ताब्यात होते. सरकारने गढवाल पलटणीच्या सत्याग्रहांवर गोळीबार करण्याचा आदेश दिला, परंतु गढवाल पलटणीचे अधिकारी चंद्रसिंह ठाकूर यांनी गोळीबार करण्यास नकार दिला. त्यामुळे लष्करी न्यायालयाने त्यांना जबर शिक्षा दिली. महात्मा गांधींनी सुरू केलेले सविनय कायदेभंग आंदोलनामुळे ब्रिटिश सरकार अडचणीत आले होते. 4 मे 1930 रोजी गांधीजींना अटक करण्यात आली. देशभर दडपणीचे सत्र सुरू झाले. गांधीजींच्या अटकेचा संपूर्ण देशभर निषेध करण्यात आला. सोलापूरचा सत्याग्रह. अहमदाबाद पाठोपाठ त्या काळातील म्हणजे तत्कालीन मुंबई प्रांतात सोलापूर हे कापड गिरण्यांचे केंद्र म्हणून प्रसिद्ध होते. त्यामुळे सोलापूर शहरात गिरणी कामगारांची संख्या बरीच होती. तेथील बहुसंख्य कामगार देशप्रेमाच्या भावनेने प्रभावित होऊन स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झाले होते.
4 मे 1930 रोजी महात्मा गांधीजींना अटक करण्यात आली. गांधीजींच्या अटकेची बातमी वाऱ्यांसारखी देशभर पसरली. लोकांनी तात्काळ आपला निषेध व्यक्त केला. मुंबई, अहमदाबाद, सोलापूर इत्यादी ठिकाणच्या गिरण्यात संप झाले. 6 मे 1930 रोजी सोलापुरात हरताळ पाळण्यात आला. या प्रसंगी सोलापुरामध्ये मोठा मोर्चा काढण्यात आला. 8 मे 1930 रोजी जवळपास 1000च्या आसपास लोक ताडीची झाडे तोडण्यास निघाले. वाटेत त्यांची पोलिसांची चकमक उडाली. तत्कालीन कलेक्टरने मोर्चावर गोळीबार करण्याचा आदेश दिला. यामध्ये शंकर शिवदारे याच्यासह अनेक स्वयंसेवक मृत्युमुखी पडले. परिणामी जनतेने पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, न्यायालय, म्युनिसिपल इमारत इत्यादीवर हल्ले चढवले. सरकारने मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा जारी केला. आंदोलन दडपण्यात आले. या आंदोलनात आघाडीवर असलेले मल्लप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सारडा, कुर्बान हुसेन व जगन्नाथ शिंदे यांना फाशी देण्यात आली. धारासना सत्याग्रह. दांडी येथील मिठाच्या सत्याग्रहानंतर महात्मा गांधीजींनी सुरत जिल्ह्यात धारासना येथे मिठागारावर 21 मे 1930 रोजी कायदेभंग करण्याचा निर्णय जाहीर केला. परंतु 4 मे 1930 रोजी त्यांना अटक झाली, पण त्यामुळे सत्याग्रह बारगला नाही. गांधीजींच्या गैरहजेरीत सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केले. मिठाचा कायदा मोडण्यासाठी निघालेल्या सत्याग्रहीवर पोलिसांनी लाठीमार केला. सत्याग्रही सुद्धा शांतपणे लाठ्याचा प्रहार सहन करत होते. त्यांना औषधोपचारासाठी घेऊन गेल्यावर दुसरी तुकडी सत्याग्रह करण्यासाठी पुढे येत असे अखंडपणे सुरू होते. महाराष्ट्रात वडाळा, मालवण, शिरोडा या ठिकाणी मिठाचे सत्याग्रह झाले. जिथे मिठाग्रह नव्हते तेथील लोकांनी जे आहे ते लोकांनी जंगलविषयक कायदे मोडायला सुरुवात केली. हे लक्षात ठेवा, जिथे मिठागरे नव्हती तिथे जे आहे ते जंगल सत्याग्रह झालेलं होतं. म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या दोन्ही असंच पॅरलल चाललेल्या होत्या. महाराष्ट्रात बिळाशी, संगमनेर, कळवण, चिरनेर, पुसद इत्यादी ठिकाणी जंगल सत्याग्रह झाले. आदिवासींनी जंगल सत्याग्रहात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. बाबू गेनूंचे बलिदान. बाबू गेनू हे पुण्यातील आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे पडवळ या खेड्यातून मुंबईला कामानिमित्त आले होते. माफ करा. देशभक्तीच्या भावनेने प्रेरित होऊन ते बहिष्काराच्या चळवळीत सामील झाले होते.
12 डिसेंबर 1930 रोजी मुंबईच्या काळबादेवी रोड या गर्दीच्या भागातून विदेशी कापड नेणारा ट्रक जात असताना बाबू गेनू या तरुण कामगाराने तो ट्रक अडवला. विदेशी कापडाच्या ट्रक समोर दिसताच बाबू गेनू पुढे धावला आणि ट्रक थांबवून ट्रक मी पुढे जाऊ देणार नाही असे म्हणत ते त्या ट्रक समोर रस्त्यावर आडवा पडले. तेथे असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांनी बाबू गेनूच्या वर्तनाने भयंकर संतापला. त्याने बाबू गेनूला धमकावले, परंतु तो जागचा हलला नाही. पोलीस अधिकाऱ्याच्या हुकमावरून ड्रायव्हरने ट्रक सुरू केला, तरीही बाबू गेनू डगमगला नाही. शेवटी तो ट्रक बाबू गेनूच्या अंगावरून गेला. बाबू गेनूचे हे बलिदान राष्ट्रीय चळवळीला प्रेरणादायक ठरले. कायदेभंगाच्या चळवळींची वैशिष्ट्ये. आतापर्यंत चळवळी या शहरी भागापुरत्या मर्यादित होत्या, मात्र कायदेभंगाची चळवळ जी आहे ते सर्व देशव्यापी झाली. खेड्यापाड्यातून जनतेने यात आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये स्त्रियाही मोठ्या प्रमाणात मोठा सहभाग दर्शवला होता. कस्तुरबा गांधी, कमला देवी चट्टोपाध्याय, अवंतिकाबाई गोखले, लीलावती मुंशी, हंसाबेन मेहता यांनी सत्याग्रहाचे जे आहेत नेतृत्व केले. ही चळवळ पूर्णपणे अहिंसक पद्धतीने पार पडली. इंग्रज शासन जोरदार दडपणशाही करत असतानाही जनतेने निशस्त्र प्रतिकार केला. यामुळे भारतीय जनता जी आहे ती निर्बळ बनली. गोलमेज परिषद. सविनय कायदेभंग आंदोलन सुरू असतानाच भारताशी संबंधित घटनात्मक प्रश्नाचा विचार करण्यासाठी करावा असे ब्रिटनचे प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड याचे मत होते. याकरता त्यांनी इंग्लंडमध्ये एका परिषदेचे आयोजन केले होते आणि हे गोलमेज परिषदा पारित व्हाव्यात असं संसदेमध्ये जे आहे चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांनी जे आहे त्या कुठल्या सभेद्वारे किंवा कुठल्या संस्थेची स्थापना करून असे ठराव पार्लमेंटमध्ये मांडले होते, याबद्दलची आपण मागील व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. या परिषदेला ही जी परिषद आहे लंडनमध्ये एका परिषदेचे आयोजन केले, ज्याला पुढे जे आहे गोलमेज परिषद असे म्हटले जाते आणि 1930 ते 1932 कालामध्ये 3 गोलमेज परिषदांचे आयोजन करण्यात आले होते. पहिली गोलमेज परिषद, रॅमसे मॅकडोनाल्ड हे पहिल्या परिषदेचे अध्यक्ष होते. या परिषदेत भारत तसेच इंग्लंडमधील विविध प्रतिनिधी उपस्थित होते. यामध्ये doctor Babasaheb Ambedkar, sir Tej Bahadur Sapru, barrister Jinnah इत्यादींचा सहभाग होता. केंद्रीय स्तरावर जबाबदार शासन पद्धती, भारतात संघराज्याची स्थापना अशा विविध विषयावर या परिषदेत चर्चा झाली. ह्या बाबी तुम्ही लक्षात ठेवा, या कोणत्या गोलमेज परिषदेमध्ये कोणत्या सदस्यांनी सहभाग घेतला होता आणि कुठल्या बाबींवरती काय चर्चा झाली होती आणि त्याची त्या परिषदेनंतर काय निर्णय घेण्यात आले होते याबद्दलची माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. या परिषदेत विविध राष्ट्रीय पक्ष व स्थानिकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मात्र यामध्ये जे आहे राष्ट्रीय सभेने या परिषदेत भाग घेतला नाही. राष्ट्रीय सभा ही देशव्यापी प्रतिनिधित्विक संस्था होती. तिच्या सहभागाशिवाय गोलमेज परिषदेतील चर्चा जी आहे ती निष्फळ ठरली. गांधी आयर्विन करार. गोलमेज परिषदेत दुसऱ्या फेरीतील चर्चेमध्ये राष्ट्रीय सभा सामील होईल अशी आशा ब्रिटिश पंतप्रधानांनी व्यक्त केली. पंतप्रधानांचे आव्हान लक्षात घेता व्हाईसरॉयने जे आहे गांधीजी व अन्य नेत्यांना तुरुंगातून मुक्त केले. राष्ट्रीय सभेला मोकळेपणे चर्चा करता यावी यासाठी पोषक वातावरण निर्माण केले. महात्मा गांधी आणि व्हाईसरॉय आयर्विन यांच्यात एक समझोता झाला, यालाच जे आहे गांधी आयर्विन करार असे म्हणतात. आणि गांधी आयर्विन करार किंवा इतर कराराबद्दल आपण सविस्तर माहिती आपल्या सविस्तर व्हिडिओजमध्ये घेणार आहोत. तर इथे या मागे म्हटल्याप्रमाणे या व्हिडिओमध्ये जिथे जिथे तुम्हाला असे एखादी दोन पॉईंट सांगणे आवश्यक वाटते तितके पॉईंट मी तुम्हाला नक्की सांगेन. या करारानुसार ब्रिटिश सरकारने भारताच्या प्रस्तावित राज्यघटनेमध्ये जबाबदार राज्यपद्धती स्वीकार करण्याची हमी दिली. परिणामी राष्ट्रीय सभेने जे आहे सविनय कायदेभंगाची चळवळ मागे घेतली आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेत चर्चेत सहभागी होण्याची तयारी दाखवली. ह्या बाबी ज्या आहेत ह्या लक्षात ठेवा, कारण की आयोग जे आहे असा प्रश्न विचारू शकतो की राष्ट्रीय सभेने दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये सहभाग दर्शवला आणि खाली 2-3 पॉईंट दिले असतील, त्याच्यामध्ये जे आहे दिलं जाईल की प्रस्तावित राज्यघटनेने जबाबदार राज्यशासनाचा स्वीकार करण्याची हमी दिली आणि अजून एक दोन काही मुद्दे दिले असतील, तर त्यावेळेस जे आहे ते असे मुद्दे आपल्याला लक्षात राहणे आवश्यक आहे. दुसरी गोलमेज परिषद. 1931 साली दुसरी गोलमेज परिषदेचे आयोजन करण्यात आले. या परिषदेस महात्मा गांधी राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहिले. राष्ट्रीय सभेप्रमाणे भारतातील निरनिराळ्या जाती, जमाती, पक्ष तसेच स्थानिकांच्या प्रतिनिधींनाही देखील बोलवण्यात आले होते. गोलमेज परिषदेत सरकारने अल्पसंख्याकांचा प्रश्न उपस्थित केला. या प्रश्नावर तसेच भावी संघराज्याच्या घटनेच्या स्वरूपात मतभेद झाले. गांधीजींनी मतैक्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते अपयशी ठरले. अखेरीस निराश होऊन जे आहे गांधीजी भारतात परत आले. पुणे करार, ज्यास येरवडा करार असेही म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदांमध्ये दलितांचे प्रतिनिधित्व केले. तेथे त्यांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली. दुसऱ्या गोलमेज परिषदेनंतर ब्रिटिश प्रधानमंत्री रामसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा जाहीर केला. त्यानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर करण्यात आले. जातीय निवाड्यानुसार हिंदू समाजाची झालेली विभाजनी गांधीजींना मान्य नव्हती, म्हणून त्यांनी या निवाड्याविरुद्ध येरवडा तुरुंगात आमरण उपोषण करण्याचे उपोषण सुरू केले. विभक्त मतदारसंघामुळे समाजाचे कायमचे विघटन होईल तसेच स्वातंत्र्य चळवळ ही दुर्बळ होईल असे महात्मा गांधींना वाटले.
माफ करा, त्यांनी पंतप्रधान मॅकडोनाल्ड यांना पत्र लिहून जाती निवाड्याला विरोध दर्शवला. जाती निवाडा न बदलल्यास आपण 20 सप्टेंबर 1932 पासून प्राणांतिक उपोषण करण्याचा निश्चय केला असल्याचे गांधीजींनी मॅकडोनाल्डला कळवले. परंतु गांधीजीच्या पत्रास मॅकडोनाल्डचे निराशाजनक उत्तर आले. गांधीजी त्यावेळेस येरवडा तुरुंगात होते. त्यांच्या आमरण उपोषणाच्या निर्णयाने देशाला धक्का बसला होता. तडजोडीने मार्ग काढण्याचे प्रयत्न सुरू झाले. पंडित मदन मोहन मालवीय यांच्या प्रेरणेने जातीय समस्याचा विचार करण्यासाठी प्रमुख नेत्यांची प्रथम परिषद मुंबई आणि दुसरी नंतर पुणे येथे घेण्यात आली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रा. ब. राजा, सरदार वल्लभभाई पटेल, राजगोपालाचारी, हृदयनाथ कुंझरू आदींच्या प्रयत्नांना यश आले आणि 25 सप्टेंबर 1932 रोजी म्हणजेच महात्मा गांधीजींचे उपोषण सुरू झाल्यानंतर पाचव्या दिवशी तडजोड झाली. ही तडजोड पुणे करार किंवा येरवडा करार या नावाने प्रसिद्ध आहे. 1932 मध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात पुणे येथे करार झाला. हा करार पुणे करार म्हणून प्रसिद्ध आहे. या करारानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाऐवजी राखीव जागांची तरतूद करण्यात आली. तिसरी गोलमेज परिषद. नोव्हेंबर 1932 मध्ये इंग्लंडमध्ये तिसरी गोलमेज परिषद भरवण्यात आली. मात्र राष्ट्रीय सभेने या परिषदेवर बहिष्कार घातला, त्यामुळे ही परिषद अर्थहीन ठरली. सविनय कायदेभंगाची दुसरी फेरी. दुसऱ्या गोलमेज परिषदेहून उद्विग्न मनाने गांधीजी भारतात आले. त्यांनी सविनय कायदेभंग आंदोलन पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला. गांधीजींना सरकारने ताबडतोब अटक केली, त्यामुळे जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला. सरकारने या चळवळीला अमानुष दडपणशाहीने उत्तर दिले. सर्वत्र नागरिक हक्काची गळचेपी केली. राष्ट्रीय सभा व तिच्या सहयोगी संघटना बेकायदेशीर ठरवण्यात आल्या. त्यांची कार्यालये व निधी ताब्यात घेतले. राष्ट्रीय वर्तमानपत्रे व साहित्य यांच्यावर निर्बंध घालण्यात आले. अखेरीस एप्रिल 1934 मध्ये गांधीजींनी चळवळ मागे घेतली आणि सविनय कायदेभंगाच्या आंदोलनाचे ऐतिहासिक पर्व संपले. या सविनय कायदेभंगाची जी चळवळ झाली त्याचे जे परिणाम जो होता हे इथे तुम्हाला आता क्लिक करून जसं दाखवलंय हे अतिशय महत्त्वाचं आहे. सविनय कायदेभंगाची फलप्रूती काय झाली याच्यावरती देखील आयुष्य प्रश्न विचारू शकतो आणि त्याच्यामध्येच हे जे जे आहेत मुद्दे विचारू शकतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओमधील पाठ्यपुस्तकाच्या बाहेरील सांगितलेल्या नोट्स तुम्हाला किती उपयुक्त वाटल्या हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्ही अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनलाही क्लिक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आपल्या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.